जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे काश्मीर खोऱ्यातील पुलगामा येथे झालेल्या पर्यटकांवर दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सामूहिक श्रद्धांजली, तसेच सकल हिंदू समाजातर्फे प्रतिकात्मक पाकिस्तानी दहशतवाद्याच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. नंदुरबार येथे सकल हिंदू समाज आणि विविध हिंदू संघटनांच्या वतीने आज काश्मीर खोऱ्यातील पेहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ प्रतिकात्मक दहशतवाद्याच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले आहे. नंदुरबार शहरातील पंडित दीनदयाल चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीने पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर महिलांच्या हातून बनविण्यात आलेल्या दहशतवादीच्या प्रतिकात्मक पुतळ्याला आग लावून त्याचे दहन करण्यात आले. यानंतर या घटनेतील मृत पर्यटकांना सर्वांनी सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यातर्फे पुतळा दहन कार्यक्रमाप्रसंगी कोणताही अनिश्चित प्रकार घडू नये याकरिता चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
से कहो बात। सनातन वैदिक हिंदू धर्म की। हर हर
भारत माता की भारत माता की सनातन हिंदू धर्म की वंदे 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 हर जय श्रीराम।
जय। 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 मातरम। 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 जय श्रीराम। जय जय श्रीराम।
भारत माता की भारत माता की।
जय। पाकिस्तान मुर्दाबाद।
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
पाकिस्तान मुर्दाबाद।
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
पाकिस्तान मुर्दाबाद।
हर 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 हर।
महादेव। वो कश्मीर हमारा है। वो कश्मीर हमारा है। बोलो भारत माता की। जिस कश्मीर को खून से सींचा। श्रद्धांजली सभेसाठी आणि 22 एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम या पर्यटन स्थळी आपल्या हिंदू समाजातील पर्यटकांवर जो काय अंधाधुंद गोळीबार झाला, त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि त्या आतंकवाद्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी ही घटना सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिली. घटना अवघ्या 5 मिनिटात संपूर्ण देशामध्ये गेली आणि आपल्या अत्यंत प्रचंड दयनीय अवस्थेमध्ये ज्या ठिकाणी पर्यटक आपल्या जीवनामधला आनंद व्यक्त करण्यासाठी गेले असताना दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबा या संघटनेने या आतंकवादी कारवाईची जबाबदारी स्वीकार. आतंकवादी संघटनेच्या पाठीमागे पाकिस्तानचा हात आहे हे जगजाहीर झालं. सर्वप्रथम या पाकिस्तानचा आम्ही निषेध व्यक्त करतो. या दहशतवादी कृत्याचा आम्ही सकल हिंदू समाज म्हणून निषेध व्यक्त करतो. ज्या घटना घडल्या गेल्या, लोकांना विचारलं गेलं, तुम्ही हिंदू आहात का, तर गोळ्या मारल्या गेल्या. नावं विचारली गेली, कलमा पठण करायला सांगितलं. त्यांची जेव्हा विश्वास पटला तेव्हा त्यांनी गोळीबार केला. अशा 27-28 आपल्या हिंदू बांधवांवर त्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. स्वतःला इस्लामिक राष्ट्र घोषित करून वेगळे झालेला पाकिस्तान आज भारतावर अंधाधुंद पद्धतीने बेछूट अतिरेक्यांच्या माध्यमातून आपल्यावर गोळीबार करत आहे. आणि हा गोळीबार समग्र हिंदू समाजावर, समग्र भारतीयांवर असून याचा निषेध व्यक्त करताना गोष्टींतर श्रद्धांजली. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारत माता की, भारत माता की. हिंदू बांधव गेलेले होते, त्या 28 बांधवांचा लष्कर ए तोयबा या आतंकवादी संघटनेच्या अतिरेक्यांनी त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार करून त्या ठिकाणी त्यांचा बळी घेतलेला आहे. अशा या 28 आमच्या हिंदू बांधवांना नंदुरबारच्या वतीने या श्रद्धांजली सभेच्या माध्यमातून आम्ही श्रद्धांजली अर्पण करत आहोत. सर्वांनी जागेवर 2 मिनिटं स्तब्ध होईल, नंतर आपण या ठिकाणी शांती मंत्र घेणार आहोत. शांती शांती शांती.
जहां हुए बलिदान मुखर्जी,
वो कश्मीर हमारा है.
जिस कश्मीर को खून से सींचा,
वो कश्मीर हमारा है.
अरे नहीं नहीं जहागीर किसी की,
वो कश्मीर हमारा है.
तो भारत माता की वंदे वंदे. मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
अरे या आतंकवाद्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती, खाली डोकं जय मातरम, मातरम.
करायचं काय? की वंदे वंदे. अरे जिस कश्मीर को खून से सींचा,
वो कश्मीर हमारा है.
जहां हुए बलिदान मुखर्जी,
वो कश्मीर हमारा है.
भारत माता की
जय. जय. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान.
सियावर रामचंद्र भगवान की.